Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, मला बऱ्याच कमेंट्स आल्या ताई की ह्या ह्या सेवा कशा करायच्या आणि ह्या सेवेमधून म्हणजे जर आपल्याला अचानक जर काही प्रॉब्लेम आला किंवा अशा कोणत्या सेवा आहेत की जेणेकरून आपल्याला लगेच आपली इच्छा पूर्ण होईल किंवा आपल्याला जे काही संकट असतील ते दूर होतील. तर अशा मी काही तुम्हाला चार पाच सेवा आहेत, त्या सेवा मी तुम्हाला ज्या सांगते त्या जर तुम्ही खरंच मनापासून के केल्या किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांवर जर तुम्ही ह्या सेवा जसा प्रश्न असेल तशा ह्या सेवा केल्या तर तुमच्या आयुष्याचे खरंच खूप म्हणजे खूप आयुष्य सोन्यासारखं होऊन जाईल. आणि ह्या सेवा इतक्या प्रभावी आहेत की जेणेकरून ह्या सेवेमागे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे आणि ह्या सेवा जो कोणी मनापासून करतो त्याच्या आयुष्यामध्ये कसलेच प्रश्न राहत नाहीत. भलेही तो लग्नाचा असो, नोकरीचा असो, कितीही मोठे कोर्ट कचेरीचा असो, कर्जबाजारी असो, कुठलाही असू द्या, तो प्रश्न नक्की सुटतो म्हणजे सुटतोच. तर त्या कोणत्या सेवा आहेत तर बघा, गुरुचरित्र पारायण कसं करायचं. तर गुरुचरित्र पारायण करताना ह्या सगळ्या सेवा मी स्वतः केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्या शेअर करते आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं, तर गुरुचरित्र पारायण माहितीच आहे, मी याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर गुरुचरित्र पारायण करताना नियम खूप म्हणजे खूप कडकडीत पाळायचे असतात, बरोबर. कारण आपल्याला साक्षात दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे की मांसाहार वर्ज्य आहे म्हणून. सात दिवस तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलं तर सात दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य असतो, नॉनव्हेज खायचं नसतं. पण मी तुम्हाला एक अनुभव सांगते की माझे जे रिलेटिव्ज होते त्या रिलेटिव्जमध्ये एका ताईंनी असं केलं होतं की म्हणजे त्यांनी त्यांना माहीत होतं की आपल्या सेवेचे नियम काय आहेत किंवा ह्या गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, तरीही त्या ताईंनी ते नियम मोडला. कोणता? मांसाहाराचा. मांसाहाराचा नियम मोडल्याच्या नंतर साक्षात दत्त महाराजांनी त्यांना स्वप्नात येऊन असा दृष्टांत दिला की जेणेकरून त्यांच्या आयुष्याची इतके म्हणजे इतके खचखोलगे म्हणतात ना आपल्या आयुष्यामध्ये येतात, खड्डे निर्माण होत गेले. एक झालं की एक त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे एक खड्डा बुजवता बुजवता दुसरा खड्डा ओपन होत आहे, असं म्हणजे त्यांच्या आयुष्यात होत गेलं. आणि श्वानाच्या रूपात म्हणजे कुत्र्याच्या रूपात पण त्यांना खूप मोठा प्रच खूप मोठी प्रचिती दिली दत्त महाराजांनी. तेव्हापासून त्यांनी कानाला खडा लावला की मी जर सेवा केली तर नियमपूर्वक करेल, नाहीतर मी सेवा करणार नाही म्हणून. बघा, कुठलीही सेवा तुम्ही जर मनापासून आणि नियमपूर्वक जर केली तर त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतं. पण जर त्या सेवेचे तुम्ही नियम नाही पाळले आणि जर ती सेवा तुम्ही करत गेला तर त्याचे फळही आपल्याला मिळणार नाहीत आणि तुमचा वेळही वायाला जातो. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायणामध्ये मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्य कडकडीत वर्ज ब्रह्मचर्याचं पण पालन करायचं आहे, मांसाहाराचं व पालन करायचं आहे, त्याच्यानंतर परान्न वर्ज्य करायचं आहे. हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते आहे, याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. कारण गुरुचरित्र ही सेवा अशी आहे की ह्याने सगळे प्रॉब्लेम सुटतात, सगळे प्रॉब्लेम सुटतात. कारण ह्या सेवेमागे साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे. जो कोणी दुःखपीडित असेल, संकटात असेल किंवा बाहेरचे बाधित व्यथित व्यथित संकटात असेल तर त्यांनाही हे गुरुचरित्र सगळ्यात रामबाण उपाय आहे. ही झाली आपली पहिली सेवा. तर दुसरी सेवा अशी आहे, ही स्वतः मी माझ्या नोकरीसाठी केलेली आहे, गणपतीची सेवा. गणपतीची सेवा म्हणजेच मंगळवारची सेवा. तर ही कशी करायची आहे बघा, तुम्ही ही सेवा मंगळवारपासून किंवा संकष्ट चतुर्थीपासूनही सुरू करू शकता. कुठल्याही अंगारकी येऊ द्या किंवा साधी आपली महिन्याची असते संकष्ट संकष्ट चतुर्थी, त्या संकष्ट चतुर्थीपासून म्हणा किंवा मंगळवारपासूनही तुम्ही त्या सेवेला सुरुवात करू शकता. तर ती सेवा सुरू करायच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आता तुम्ही समजा मंगळवारी करणार आहात सेवा, तर मंगळ मंगळवारी सकाळी तुमचं स्नान झाल्याच्या नंतर तुम्ही गणपती मंदिरात जायचं आहे. आणि गणपती मंदिरात जाताना तुमच्यासोबत तुम्हाला काय काय सामान घेऊन जायचं आहे बघा. तुम्हाला एक ताट, ताटामध्ये नारळ, खडीसाखर, खोबरं, थोडंसं गूळ, एक रुपयाचं नाणं, डाळिंबाचं फळ, एकवीस दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि म्हणजे बस एवढंच सामान तुम्हाला घेऊन जायचं आहे. जर विडा असेल, पाण्याचा पानाचा विडा, नागिनीच्या पानाचा विडा, तर तोही तुम्हाला घेऊन जायचा आहे. एवढं जर सामान तुम्ही घेऊन गेले तर गणपती बाप्पाला ते काय करायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि मनोमन प्रार्थना करायची की गणपती बाप्पा, मी ही सेवा आजपासून सुरुवात करत आहे. ही सेवा एकशे वीस दिवसांची आहे, म्हणजे जवळजवळ चार महिन्यांची सेवा आहे आणि ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. ह्या <clears throat> सेवेमध्ये कसलंही खंडन पडू देऊ नका आणि मी जो काही मंत्र म्हणत आहे तो माझ्याकडेही तो माझ्याकडून म्हणून घ्या. आता तो मंत्र मी तुम्हाला सांगते आहे कोणता आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला एकशे एकवीस वेळा रोज म्हणायचा आहे, बरोबर. असं तुम्हाला एकशे वीस दिवस करायचं आहे. असं तुम्हाला एकशे वीस दिवस करायचं आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे एकवीस दिवस सॉरी रोज एकशे एकवीस वेळा म्हणायचा आहे. असं एकशे वीस दिवस रोज करायचा आहे. आणि तुम्हाला ती <clears throat> तुम्ही जे काही ते सामान घेऊन गेला आहात म गणपती मंदिरात, तेच गणपतीच्या चरणी अर्पण करून प्रार्थना करायची आणि घरी यायचं. आणि घरी आल्याच्या नंतर तुम्हाला ती माळ जपायची आहे. एका माळेमध्ये एकशे आठ मणी असतात, राहिलेले तुम्ही हातावर काउंट केले तरी चालेल. असं तुम्हाला एकशे एकवीस वेळा हा मंत्र रोज म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणायला तुम्हाला सांगते मी कमीत कमी तुम्हाला दहा मिनटं लागतील, कमीत कमी. म्हणजे इतकं तुम्ही जर दहा मिनटं दिवसातून तुम्ही जर दहा मिनिट काढू शकत असाल ना, तर खरंच म्हणजे तुम गणपती बाप्पा तुम्हाला माहिती आहे तर आपले विघ्नहर्ता आहेत, ते संकट निवारणासाठी म्हणजे संकट निवारण करतात. तर गणपती बाप्पाला जर आपण मनोमन खरंच मनापासून प्रार्थना केली तर ते नक्कीच आपलं विघ्न दूर करतात. त्याच्यामुळे ही सेवा अतिशय प्रभावी आहे. तुम्ही ही सेवा मनापासून करा. मग तुमचा प्रश्न कुठलाही असू द्या, लग्नाचा असू द्या, नोकरीचा असू द्या, आणखीन दुसरं काही तुम्हाला कामामध्ये यश येत नाही आहे त्याच्यासाठी असू द्या, ही सेवा तुम्ही सुरुवात तर करून बघा. तुमचे एकवी एकशे वीस दिवस होण्याच्या आत तुमचं काम झालेलं असेल. पर त्याच्यासाठी काय नियम आणि अटी आहेत ते बघा. एकशे वीस दिवसामध्ये, एकशे वीस दिवस म्हणजे जवळपास चार महिने. आता चार महिन्यामध्ये तुम्हाला कुठे जर बाहेरगावी जायचं असेल किंवा काही अडथळे आले, सुतक आले, विटाळ आला, मासिक धर्म आला तर काय करायचं? जर मासिक धर्म आला तर तेवढे पाच दिवस तुम्ही काउंट म्हणजे सोडून देऊन नंतर तुम्ही सेवा तुमची कंटिन्यू करू शकता. असं तुम्ही जर तुमचे मासिक धर्माचे महिन्याचे पाच पाच दिवस जर सोडले तर तुमचे अर्थातच साडेचार महिन्यापर्यंत जाऊ शकतं. पण जर सुतक आलं तर काय करायचं? जर तुम्हाला सुतक आलं चार महिन्यामध्ये, ह्या एकशे वीस दिवसामध्ये सेवा सुरू केल्याच्या नंतर, तर तुम्हाला ती सेवा परत सुरू करायची आहे. जर सुमा जर तुम्हाला शंभर दिवस झाले तुमचे आणि सुतक पडलं तरीही सेवा तुम्हाला पहिल्यापासून सुरू करायची आहे, कंटिन्यू करायची नाही. कारण ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे, त्याच्यामध्ये खंडन पडलेलं चालत नाही. तुम्ही ती सेवा रोज करायची आहे एकशे वीस दिवस. त्याच्यानंतर विटाळ जर आला तर काय करायचं? विटाळ आला तर ती सेवा तेवढे जे काही विटाळाचे दिवस असतात, बारा दिवसाचा असतो, ते बारा दिवस सोडून तुम्ही ती सेवा नंतर कंटिन्यू करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही ही गणपतीची सेवा करा आणि सेवा पूर्ण होण्याच्या आतच तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा नक्की आणि नक्की पूर्ण होते म्हणजे होतेच.
तर बघा आता तिसरी तिसरी सेवा अशी आहे, मला बऱ्याच कमेंट्स आल्या ताई की घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणजे काय असतं. तर घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली असं हे स्तोत्र आहे. साक्षात आपल्याला दत्त महाराजांनी दिलेलं हे स्तोत्र आहे. दत्त महाराजांनी दिलेलं हे स्तोत्र आहे. कारण हे जे स्तोत्र बोलतं त्याच्या आयुष्यामध्ये खरंच काहीच म्हणजे काहीच अडचणी येत नाहीत. घोरकष्ट म्हणजे घोर संकट निवारण, म्हणजे जितकं मोठं संकट तुमच्यावर असेल तेही निवारण्याचं म्हणतात ना ताकद या मंत्रामध्ये आहे. आणि ते फक्त आणि फक्त सहा ओव्यांचं आहे. अतिशय सोपं आहे. पहिल्यांदा वाचताना थोडंसं अवघड वाटतं, पण एकदा का तुम्ही वाचून वाचून म्हणजे तुमचं जे अंगवळणी पडतो ना, तर ते एका पॉईंटला असं होऊन जातं, ते पाठांतर होतं. इतकं सोपं आहे. कारण घोरकष्ट स्तोत्रामध्ये इतकी ताकद आहे. कारण तुमच्या आयुष्यामध्ये जर समजा नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रयत्न करून मेहनत करूनही तुम्हाला जर यश येत नसेल तर तुम्ही याचं अनुष्ठान करू शकता. रोज तुम्ही जर अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा जर घोरकष्ट स्तोत्र बोललात तर तुम्हाला सांगते तुमचं काम शंभर टक्के पूर्ण होतं म्हणजे होतंच. तुम्ही अकरा आणि एकवीस वेळा न बोलता रोज एकावन्न वेळा बोला, रोज एकावन्न वेळा बोला. बघा तुमचं काम जर तुम्ही हा संकल्प अकरा दिवसाचा केला असेल, एकवीस दिवसाचा केला असेल, एकावन्न दिवसाचा केला असेल की मी रोज अकरा अकरा वेळा हे घोरकष्ट स्तोत्र बोलणार आहे किंवा एकवीस वेळा एकावन्न दिवस बोलणार आहे, असा जो काही संकल्प केलेला आहे त्या दिवसांचा, तेवढ्या दिवसाच्या आतच तुमचं काम झालेलं असेल. इतकं प्रभावशाली असं हे घोरकष्ट स्तोत्र आहे. कारण या स्तोत्राची महिमा साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. दत्त महाराजांचा हा मंत्र आहे आणि जो कोणी ही सेवा मनापासून करतो त्याचे त्याच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम सुटतात म्हणजे सुटतातच. मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या, घोरकष्ट स्तोत्र आम्हाला माहीत नाही आहे, ही सेवा नवीन स्वामी सेवेकऱ्यांसाठी सांगते आहे. तर संकट मोचन सेवा कशी आहे बघा. संकट मोचन सेवा ही स्वतः मी माझ्या प्रश्नासाठी घेतलेली होती, म्हणजे प्रश्नासाठी केलेली होती आणि त्यातून मला अनुभवही आलेले आहेत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, संकटमोचन म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की मारुती राया हे आपले संकट निवारणासाठी म्हणजे संकट निवारण करतात. तर त्यांची ही प्रभावशाली अशी सेवा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तीनशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि तीनशे ग्रॅम गूळ घेऊन जायचा आहे. तीनशे तुम्हाला सामान काय काय लागतं ते बघा. हळदीच्या पिठाचा दिवा, हळदीच्या पिठाचा दिवा, कणकेचा दिवा, कणकीचं कणकेचा दिवा करायचा, त्यात थोडीशी हळद टाकायची आणि तो दिवा तुम्हाला मंदिरात घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर तीनशे ग्रॅम डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तीनशे ग्रॅम गूळ असंही घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर अकरा लवंगाचा हार करायचा आहे तुम्हाला, अकरा लवंगाचा हार.
लवंगा माहिती आहे तुम्हाला, त्याचा हार करायचा आणि तो घेऊन जायचा मंदिरामध्ये. त्याच्यानंतर आणि हे हे कधी करायचं, हे फक्त शनिवारी करायचं. तुम्हाला सुरुवात करायची सेवेला त्याच्या अगोदर ही सेवा एवढं एकदाच एका शनिवारी घेऊन जायचं पहिल्या. आणि तेव्हा मंदिरात गेल्याच्या नंतर तो जो कणकेचा दिवा आहे तो पेटवायचा. त्याच्यानंतर तीनशे ग्रॅम डाळ, तीनशे ग्रॅम गूळ हे तिथं मारुती रायाच्या, हनुमंत रायाच्या चरणी ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही लिंबू घेऊन जाणार आहात, ते लिंबू पण तुम्ही हनुमंतरायाच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. तो हार नेलेला आहे लवंगाचा, तो हनुमंतरायांच्या गळ्यात घालायचा आणि मनोमन प्रार्थना करायची की ये हनुमंतराया, तुम्ही माझे मामा आहात, तुम्ही सगळ्यांचे संकट निवारण करता, तुम्ही संकट मोचन आहात, तुम्ही सगळ्यांचे संकट दूर करता. माझ्याही असा असा प्रश्न आहे, तुम्ही तुमचा प्रश्न सांगायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि प्रार्थना करायची की लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ द्या. आणि तुम्ही जो तो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही घरी आल्यावर म्हणायचा आहे. तुम्ही प्रार्थना करायची आणि प्रार्थना करून तुम्ही घरी यायचं आणि घरी आल्यावर हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा आणि जो तो मंत्र आहे ओम हनुमंताय नमः या मंत्राचा तुम्हाला पाच माळ जप करायचा आहे. रोज करायचा, जोपर्यंत तुमचं काम होत नाही तोपर्यंत तो मंत्र म्हणायचा आहे, पाच माळ रोज म्हणायचा. ही सेवा तुम्हाला म्हणजे रोज करायची आहे. रोज ही सेवा स्वतः मी केलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला शेअर करते आहे, कारण ह्याचे पण अनुभव खूप म्हणजे खूप आहेत. तर ही झाली तुमची तिसरी सेवा, चौथी सेवा. तर आणखीन एक सेवा म्हणजे की आपल्याला नवनाथ पारायणाचं पण भरपूर म्हणजे भरपूर मला बऱ्याच कमेंट्स आल्या की नवनाथ पारायण कसं करतात किंवा ते नऊशे श्लोकी आणि चाळीस अध्यायाचं क काय पारायण, म्हणजे दोन अध्याय वेगवेगळे आहेत की एकच आहेत. तर मी त्यांच्यासाठी सांगेल की नऊशे श्लोकी हे आपल्याला एका दिवसामध्ये एक पारायण म्हणलं तरी होतं, पण चाळीस चाळीस जो अध्यायाचा ग्रंथ आहे त्याचं पारायण आपल्याला सात किंवा नऊ दिवसामध्येच करायचं असतं. सात किंवा नऊ दिवसामध्ये करायचं असतं. नऊशे श्लोकीचं पारायण तुम्ही आता समजा नऊ दिवस करणार आहात तर नऊ दिवसामध्ये तुम्हाला नऊ पारायणं होतात. मग नवव्या दिवशी तुम्ही उद्यापन करून नऊ बालकांना जेवण घालून हे पारायण संतुष्ट करू शकता. तसं चाळीस अध्यायाचं पारायण करताना तुम्हाला पहिल्या दिवशी सहा अध्याय असतात, दुसऱ्या दिवशी पाच असतात, तिसऱ्या दिवशी पाच असतात, चौथ्या दिवशी पाच असतात, पाचव्या दिवशी पाच असतात, सहाव्या दिवशी चार राहतात, त्याच्यानंतर सातव्या दिवशी तीन राहतात, सॉरी <clears throat> सहा दिवसापर्यंत पाच पाच अध्याय राहतात, सातव्या दिवशी चार राहतात, आठव्या दिवशी तीन राहतात आणि नवव्या दिवशी दोनच राहतात. म्हणजे अशा पद्धतीने त्याचं डिवाईड केलेले आहेत ते अध्याय. ते चाळीस अध्याय नऊ दिवसामध्ये पूर्ण होतात आणि आपलं पारायण संतुष्ट होतं. त्याचे नियम अटी वेग आणखीन भरपूर आहेत, त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तो तुम्ही जाऊन पहा. पण मी तुम्हाला हे शॉर्टमध्ये थोडंसं सांगितलेलं आहे की नऊशे श्लोकी एक आपल्याला ग्रंथ आहे, तो तुम्ही डेलीचा एक अध्याय जरी वाचला, <clears throat> रोज एक अध्याय तरीही चालेल, कारण इतकं प्रभावशाली असा हा ग्रंथ आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे म्हणजे रोजच्या जीवनामध्येही आपल्याला असं ऐकायला मिळतं की कोणीतरी करणी केलेली असते, कोणाची वाईट बाधा असते किंवा बाहेरची क बाहेरची बाधा असते किंवा नजरदोष असतो. अशा पद्धतीचे जे काही प्रॉब्लेम असतील ना ते आपले नवनाथ पारायणाने किंवा हे तुम्ही अध्याय वाचताना त्याने नक्की आणि नक्की दूर होण्यास मदत होते. म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या सेवेला नक्की सुरुवात करू शकता. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई कोणती सेवा कधी करायची, तर तुम्ही मी सांगितलेल्या ह्या सेवेप्रमाणे जर तुमचा कोणताही प्रश्न असू द्या तर ह्या सेवा जर तुम्ही केल्या, जर तुम्हाला काहीच जमलं नाही <clears throat> काही जमलं नाही ना तर तुम्हाला मी स सरळ आणि साधी सेवा सांगते की ज्याच्यासाठी काहीच नियम आणि अटी नाही आहेत. तुम्ही सरळ चोवीस तास स्वामींचं नामस्मरण करा आणि चोवीस तास स्वामींचं नामस्मरण करा. रोज तीन तीन अध्याय वाचा, स्वामीचरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचा, कारण ही सेवा आपल्या आयुष्याला एक खूप म्हणजे खूप छान वळून दे वळण देणारी आहे. कारण आयुष्याची स्वामींच्या जर जवळ जायचं असेल तर आपल्याला आपला पाया भक्कम असला पाहिजे म्हणतो ना, तसं हे स्वामीचरित्र सारामृत आणि आपलं नामस्मरण इतकं पाहिजे की जेणेकरून आपल्याला स्वामींची कृपा लाभली पाहिजे इतकं. तर हा छोटासा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण ह्या सेवेमधून बऱ्याच जणांचं कल्याण होत आहे आणि हा ही सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा की जेणेकरून ज्यांचे दुःख असतील, संकटं असतील किंवा जे कोणी आणखीन एक वाईट व्याधीमध्ये म्हणा किंवा बाहेरच्या बाधे बाधेमध्ये म्हणा म्हणजे अडकलेले असतील तर त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न करा की जेणेकरून तेही दुःखातून आनंदात येतील, त्यांचंही दुःख दूर होईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.